शेतकरी बंधूंनो नमस्कार. रविराज ॲग्रोच्या युट्यूब चॅनलवरती मी अक्षय दिवेकर आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, आता rabbi हंगाम या ठिकाणी सुरू होत आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो, आता ह्या राजमाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी मी आहे. राजमाचं पीक जे आपल्याला rabbi हंगामामध्ये आता करायचं आहे, पण राजमाच्या पिकासाठी जे काही आपले प्रश्न आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने राजमाचं वाण किती दिवसात येतो, राजमासाठी कुठल्या जातींची निवड आपल्याला करायची आहे, लागवड करताना किती अंतर आपल्याला त्यामध्ये ठेवावं लागेल किंवा यामध्ये तण नियंत्रण कसं करायचं, खत व्यवस्थापन कसं करायचं, यासारखे अनेक जे प्रश्न आहेत ते आपल्या शेतकरी बांधवांच्या डोळ्यासमोर आहेत. या प्रश्नांची उकल करण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, अजूनही चॅनलवरती आपण नवीन असाल, सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतर शेतकऱ्यांनाही हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करत असताना आपण जर बघितलं की rabbi हंगाम आपल्या डोळ्यासमोर आहे आणि rabbi हंगामामध्ये आपण गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल यासारख्या पिकांचं उत्पादन त्या ठिकाणी घेत असतो. पण बऱ्याच वेळेस काय होतं की जिरायती क्षेत्रामध्ये या पिकांचं उत्पादन घेत असताना पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी उत्पन्न मिळत नाही. यासाठी आपण पर्यायी पिकांचा शोध हा त्या ठिकाणी घेत असतो. अशाच पद्धतीनं हे जे काही राजमाचं पीक आपल्या डोळ्यासमोर आता दिसत आहे, त्याला या ठिकाणी शेंगा लागणीला सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. काही फुलांचं सुद्धा प्रमाण आहे, कारण याला पेरणी करून साधारणपणे महिना त्या ठिकाणी होऊन गेलेला आहे. तर मित्रांनो, हा जो काही राजमा आहे हा जर आपण बघितलं तर आपल्या ज्या rabbi हंगामामध्ये आपल्याला राजमा हरभरा पिकासाठी त्या ठिकाणी उत्तम असा पर्याय आपल्यासाठी हा 100% त्या ठिकाणी असू शकतो. त्याचं कारण असं मित्रांनो की हरभरा निघण्याचा जो कालावधी आहे त्याच्या तुलनेत जर आपण बघितलं तर राजमाचं हे जे काही पीक आहे हे राजमा हे आपल्याला साधारण 70 ते 75 दिवसांमध्येच आपल्याला त्या ठिकाणी निघत असतं. म्हणजे अत्यंत कमी कालावधीमध्ये, कमी खर्चामध्ये आणि कमी पाण्यामध्ये निघणारं असणारं आणि चांगल्या प्रतीचं उत्पादन देणारं हे राजमा आपल्यासमोर पीक आहे. याच्यासाठी आपल्याला काय नियोजन करावं लागेल मित्रांनो, तर राजमाचा जर आपण विचार केला तर प्रामुख्याने राजमा हे तीनही हंगामामध्ये येतं. त्याच्यामध्ये तुमचं खरीप हंगाम असेल, rabbi हंगाम असेल किंवा तुमचा उन्हाळा हंगामामध्ये सुद्धा राजमाचं पीक हे त्या ठिकाणी येत असतं. पण मित्रांनो, खरीप हंगामाच्या किंवा उन्हाळा हंगामाच्या तुलनेमध्ये थंडीच्या दिवसामध्ये कमी तापमानामध्ये जर आपण rabbi हंगाम जर आपण निवडला तर चांगल्यापैकी म्हणजे साधारण 8 ते 10 क्विंटलच्या आसपास आपल्याला राजमाचं उत्पन्न आपल्या शेतामधून त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. मित्रांनो, हे करत असताना आपल्याला जर आपण बघितलं तर यासाठी आपल्याला जाती कुठल्या निवडावं लागेल. मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर वाघ ह्या नावाने एक जात येते, वरुण फुले वरुण नावाने जात येते, गोल्ड डायमंड नावाने जात येते, यासारख्या ज्या काही 3-4 प्रकारच्या जाती आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याकडे जर आपण बघितलं तर वाघ्या असेल किंवा वरुण असेल यासारख्या ज्या जाती आहेत ते आपल्याकडे बरेच शेतकरी आपल्या परिसरामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न याचं घेत असतात.
मग याच्यासाठी बियाणे जर आपल्याला बघितलं तर बियाणं आपल्याला साधारणपणे 20 ते 25 किलो, म्हणजे याच्यामध्ये दोन पद्धती येतात. एक तर पेरणी जर करून केलं तर साधारणपणे 25 किलोच्या आसपास आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला राजमाचं बियाणं हे त्या ठिकाणी लागत असतं. आणि जर टोकन पद्धत, टोकन यंत्र आता मार्केटमध्ये नवीन नवीन मिळत आहेत, त्या टोकन पद्धतीने जर केलं तर याच्यामध्ये दुहेरी फायदा आपला असा होतो की टोकन पद्धतीने आपल्याला साधारणपणे 15 ते 20 किलोच्या आसपास 1 एकर क्षेत्रासाठी बियाणं आपल्याला लागत असतं. आणि दुसरा फायदा असा की एक सारख्या अंतरावर म्हणजे पेरणीसाठी जे आपल्याला अंतर आवश्यक आहे साधारणपणे 1.5 फुटाची सरी आणि रोपातलं जे अंतर आहे ते साधारणपणे 7 ते 9 इंच या पद्धतीने आपण टोकन यंत्रणा त्या ठिकाणी मॅनेज करू शकतो. आणि पेरणी जरी करायची असेल तरी याच अंतराने आपल्याला त्या ठिकाणी पेरणी ही राजमाची करणं अत्यंत गरजेचं आहे. मग जाती झाल्या तुमचं, पेरणीचं अंतर झालं, त्याच्यानंतर आता आपल्या याच्यामध्ये खत व्यवस्थापन. मग राजमाचं जर पीक आपण बघितलं साधारण 70 ते 75 दिवसांचंच हे पीक आहे, म्हणून मग या पिकासाठी आपल्याला कुठल्या प्रकारची खतं वापरली गेली पाहिजे? तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला जर आपलं रान काळवट असेल तर अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी 1846 जे आहे एकरी 1 बॅग आणि त्याच्यामध्ये MOP जर असेल तर MOP 1 bag या प्रमाणामध्ये वापरायचं आहे. कारण खतांचा लागू होण्याचा कालावधी आणि आपल्या जमिनीचा असणारा प्रकार याच्यावरती आपल्याला आपल्या खतांची निवड ही त्या ठिकाणी करणं संयुक्तिक ठरतं. त्याच्यामध्ये आपण 20-20-0-13 याचा सुद्धा वापर त्या ठिकाणी करू शकतो, कारण त्याच्यामध्ये 13% सल्फरचं प्रमाण सुद्धा आहे. यासारखे जर आपली जमीन आपली मुरमाड थोडीफार प्रमाणात त्यामध्ये असेल तर त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी खतांचं नियोजन थोडंसं बदलावं लागेल. पण शक्यतो आपल्याला जर 12-32-16 असेल, 10-26 असेल यासारख्या सुद्धा खतांचा आपण याच्यामध्ये वापर करत असतो. परंतु शक्यतो 1846 म्हणजे तुमचे DAP याचा जास्तीत जास्त वापर आपण या राजमाच्या पिकामध्ये त्या ठिकाणी करू शकतो. आणि राजमा पीक जर आपण ड्रीपच्या माध्यमातून केलं तर विद्राव्य खतांच्या माध्यमातून सुद्धा आपण राजमा पिकाचं नियोजन हे त्या ठिकाणी 100% चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी करू शकतो. आता एक दुसरा प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांच्या कायम डोळ्यासमोर येतो तो म्हणजे आपल्या राजमा पिकातलं तण नियंत्रण. मित्रांनो, राजमा जर आपण बघितलं की राजमा पीक आपल्याकडे नवीन नवीन सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. राजमा पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी लेबल क्लेम असलेलं कुठलंही तणनाशक आज मार्केटमध्ये उपलब्ध नाही. परंतु जे काही प्रॅक्टिकल प्रात्यक्षिक आजपर्यंत झालेत, शेतकऱ्यांचा अनुभव असेल किंवा आपण स्वतः शेतीमध्ये जे काही प्रात्यक्षिक करून बघितले त्याच्यामध्ये सोयाबीन पिकाला चालणारी जी काही तणनाशकं आहेत तीच तणनाशकं आपण आपल्या राजमाच्या पिकामध्ये त्या ठिकाणी वापरू शकतो. त्याच पद्धतीने मित्रांनो, राजमा पिकासाठी मग खर्च जो येतो त्याच्यामध्ये कीड नियंत्रण असेल, रोग नियंत्रण असेल, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी rabbi हंगामात ज्यावेळेस आपण लागवड करत असतो त्याच्यामध्ये जर गरज वाटली तरच आपल्याला एखादा अर्ध बुरशीनाशक म्हणजे करप्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसला तर एखादा अर्ध बुरशीनाशकाची आपल्याला गरज पडू शकते. किंवा सोयाबीन जर सारखं जे पीक आहे याच्यामध्ये आपण शक्यतो बुरशीनाशकांचा वापर त्या ठिकाणी करतच नाही किंवा कीटकनाशका सुद्धा वापर करत नाही. कारण सोयाबीन आजकाल जर बघितलं वेगवेगळ्या प्रकारच्या काही व्हरायट्या मार्केटमध्ये उपलब्ध झाल्या आहेत त्या साधारणपणे कमरा इतक्या हाईटला वाढतात आणि त्याच्यामध्ये नंतर फवारणी मारण्यासाठी जे काही आपले कीटक आहेत शेतामध्ये फिरणारे जे काही कीटक आहेत हानिकारक, या कीटकांचा नुकसान आपल्याला होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये जाण्याची जी काही डेअरिंग आहे ती करत नाही आणि पर्यायाने आपण त्याच्यामध्ये फवारणी घेत नाही. पण तरी सुद्धा आपल्याला सोयाबीनमध्ये चांगलं उत्पादन मिळतं. पण राजमा पिकामध्ये शक्यतो बुरशीनाशक एखादा स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी गरज पडला तर त्या ठिकाणी घ्यावा लागेल. परंतु फूल लागण्याची अवस्था ती शेंग लागण्याची काही अवस्था आहे, या शेंग लागण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी एखादं कीटकनाशक हे जाणं अत्यंत गरजेचं आहे. कारण मित्रांनो, जे काही आपलं उत्पादन मिळणार आहे हे शेंगांपासून मिळणार आहे, त्यावेळेस शेंगा पोखरणाऱ्या अळीचा जर प्रादुर्भाव आपल्याकडे दिसत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कीटकनाशकाची फवारणी घेणं अत्यंत त्या ठिकाणी गरजेचं आहे. मग हे झालं मित्रांनो आपलं आता थोडक्यात आपण ही जी काही माहिती या ठिकाणी बघत आहोत त्याच्यामध्ये वेळ आपल्याकडे कमी असल्या कारण आपण ही थोडक्यात माहिती बघत आहोत. याच्यामध्ये आता आपल्याला ह्या प्रकारचं जर नियोजन आपण जर केलं तर आपल्याला उत्पन्न किती मिळणार मित्रांनो, साधारणपणे 8 ते 10 क्विंटल, म्हणजे कुठलीही जरी व्हरायटी आपण जर केली आणि नियोजन त्या ठिकाणी व्यवस्थित आपल्या खतांचा असेल किंवा अन्नद्रव्याचा असेल किंवा तुमच्या कीड रोग नियंत्रणाचा असेल, हे जर नियोजन व्यवस्थित त्या ठिकाणी जर केलं तर साधारणपणे 8 ते 10 क्विंटल किंवा जास्तीत जास्त 12 क्विंटल पर्यंत सुद्धा आपण त्या ठिकाणी उत्पन्न हे मिळवू शकतो. तर त्यासाठी जर पहिल्यांदाच आपण या राजमाची शेती जर करत असाल तर आपण व्यवस्थित नियोजनातून कमीत कमी 8 क्विंटल ते 10 क्विंटल पर्यंत एकरी उत्पन्न हे मिळवू शकतो. मग हे उत्पन्न मिळवल्यानंतर आपल्याला विकायचं कसं किंवा मार्केट कुठं उपलब्ध आहे मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी आतापर्यंत जर आपण जी काही माहिती जर आपल्याला राजमाच्या बाबतीत जर घ्यायची असेल तर मार्केट जर आपल्याला सर्च केलं तर ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राजमाची शेती केली जाते त्या ठिकाणी याचं मार्केट उपलब्ध आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं की अहिल्यानगर जिल्हा जर आपण बघितला तर बीड सारखा मार्केट आहे, त्या ठिकाणी राजमाची खरेदी त्या ठिकाणी केली जाते. पण इकडं जर आपण उत्तर नगरकडे जर आलो तर त्या ठिकाणी राजमा शेती त्या प्रमाणामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये होत नाही. अशा वेळेस त्यांच्यासाठी आपल्याला अकोले तालुका मार्केट असेल किंवा जुन्नर तालुका मार्केट असेल किंवा पुणे साईड असेल, अशा ठिकाणी मार्केट आपल्याला राजमासाठी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि याचा जर बाजारभावाचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 7,000 ते साधारणपणे 12,000 याच्या दरम्यान कमी जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी भाव आपल्या राजमाच्या पिकासाठी मिळत असतो. आणि 7,000च्या खाली शक्यतो बाजारभाव त्याचे येत नाही. 7,000 ते साधारणपणे 10,000 या दरम्यान आपण आपल्याला राजमाचे बाजारभाव त्या ठिकाणी नक्कीच मिळू शकतात. आणि उत्तम असं पर्याय आपल्याला रब्बी हंगामामध्ये राजमाच्या पिकाचा त्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून जिरायती क्षेत्रासाठी आपल्याकडे जर पाण्याचं प्रमाण कमी असेल तर अशा कमी कालावधीसाठी 70 ते 75 दिवसांच्या कालावधीमध्ये निघणारा राजमा पीक आपण आपल्या शेतीसाठी नक्कीच त्या ठिकाणी करू शकतो. माहिती जर आपल्याला आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर माहिती व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांनाही हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. धन्यवाद.